उरलेल्या पिठाचा नाश्ता कसा करायचा आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरू करूया. उरलेल्या पिठाचा अशा प्रकारे साईज करून घेतले आहे. तुम्हाला जसे आवडते तसे तुम्ही करू शकता. गॅस चालू केले आहे. गॅसवरती पातेले ठेवले आहे. 2 गिलास पाणी घेतले आहे. मी इथं थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेल का बरं टाकायचं, जे आपण गोळे केले आहे ते चिटकू नये म्हणून तेल टाकायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता की उकळी आले आहे आणि मी इथं हाताच्या सहाय्याने इथं थोडं थोडं करून टाकून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता. आणि इथं पळीच्या सहाय्याने थोडंसं हलवून घ्यायचं आहे, कारण की चिटकू नये म्हणून. मी इथं जशा प्रकारे हलवून घेत आहे तशा प्रकारे तुम्ही इथं हलवून घेऊ शकता. आणि मी इथं 2 मिनिट झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की उकळी एकदम येत आहे आणि इथं पळीच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे आणि ते गोळे उकळले आहेत का ते बघायचं आहे. आणि उकळल्यानंतर आपण त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता की मी इथं सगळे पाणी काढून घेतले आहे आणि एकदम सगळं पाणी काढले आहे. इथं मी गॅस चालू केले आहे. गॅस चालू केल्यानंतर आपण इथं कढई ठेवायचं आहे. कढई ठेवल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर मी इथं जिरे आणि मोहरी मिक्स करून इथं टाकत आहे. तुम्ही नुसतं जिरे टाकलं तरी चालेल. मी आधीच लसूण आणि वाटून ठेवले होते, मी इथं टाकून घेणार आहे. लसूण टाकल्यानंतर मी इथं कांदा आधी चिरून ठेवले होते ते सुद्धा टाकून घेणार आहे. बारीक गॅस करायचा आहे. कांदा लाल होऊ द्यायचा आहे आणि इथं चमच्याच्या सहाय्याने इथं हलवून घ्यायचं आहे. मी जसे करते त्या प्रकारे तुम्ही बघू शकता की कांदा एकदम लाल होत आहे. कांदा लाल झाल्यानंतर मी टमाटर आधी चिरून ठेवले होते ते सुद्धा टाकून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता. कांदा सुद्धा टाकून घेतल्यानंतर आपण तिथं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर आपण इथं लाल मिरचू टाकायचा आहे. लाल मिरचू टाकल्यानंतर इथं धनिया पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार इथं मीठ टाकायचं आहे आणि इथं चमच्याच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम कलर भारी आला आहे. आणि आपण जे उकळलेले गोळे होते ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता आणि हलवून घेऊन तुम्ही बघू शकता की मी इथे एकदम भारी खायला सुद्धा स्वादिष्ट लागते. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Okay, bye.